बांधवांनो, या मूर्तीच्या हातामध्ये पल्सवर चालणारं घड्याळ चालते बघा, की ज्या घड्याळाला चावी द्यावी किंवा कुठलंही सेल नव्हतं त्यावेळेस. आणि आजच्या परिस्थितीत सुद्धा गोपीनाथाच्या हातात बघा जे घड्याळ आहे, पल्सवर चालणारं घड्याळ, ते आजही चालतंय. त्याचं रहस्य जाणून घेण्यासाठी आपण हा व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. marathi kathaakathan चॅनलमध्ये आपलं मनापासून सहर्ष स्वागत आहे. राजस्थानमध्ये जयपूरमध्ये गोपीनाथाचं मंदिर आहे की जे मंदिर भगवान श्रीकृष्णाला समर्पित आहे आणि या मंदिरामध्ये असणारी मूर्ती म्हणजे गोपीनाथाची मूर्ती. बांधवांनो, या मूर्तीच्या हातामध्ये पल्सवर चालणारं घड्याळ चालते बघा. त्या मंदिरामध्ये दररोज लाखो लोक त्या ठिकाणी येतात, नतमस्तक होतात गोपीनाथाच्या पायाशी. हे मंदिर भगवान श्रीकृष्णांचे आहे. आणि एक दिवस असा चमत्कार घडला की मंदिरामध्ये लाईन लागली होती दर्शनासाठी बघा. प्रत्येक भक्त येत होता, गोपीनाथाच्या पाया पडत होता, नतमस्तक होत होता, जात होता पाया पडून. म्हणजे असं होता होता एक भक्त गोपीनाथाच्या पायाशी नतमस्तक झाला आणि त्यानं गोपीनाथाच्या हृदयाला बघा मूर्तीच्या त्या आपलं डोकं टेकावलं आणि त्याला अचानक त्या मूर्तीच्या आतून हृदयाच्या ठोक्यांचा आवाज येऊ लागला बघा. आणि त्यानं बऱ्याच लोकांना सांगितलं की गोपीनाथाच्या हृदयाचा ठोक्याचा मला आवाज आला. अहो, सगळीकडे चर्चा चालू झाली, संपूर्ण शहरामध्ये ही चर्चा पसरली बघा की गोपीनाथाच्या मूर्तीमधून आवाज येतोय हृदयाच्या ठोक्यांचा, पल्सचा सुद्धा आवाज येतोय. हाहाकार झाला सगळी. आणि त्यावेळेला बांधवांनो इंग्रजांचं राज्य होतं बघा. हा जो चमत्कार घडला तो इंग्रजांचं राज्य होतं त्यावेळेस. आणि त्यावेळेस बघा त्या शहरामधला एक इंग्रज अधिकारी होता, त्या इंग्रज अधिकाऱ्यापर्यंत ही बातमी पोहोचली. आता इंग्रज हे देवी देवतांना न मानणाऱ्या, ते विज्ञानाला मानणारे. परंतु ही बातमी कळल्यानंतर खरी शहानिशा करण्यासाठी तो इंग्रज अधिकारी आपल्या बरोबर साथींना म्हणजे शिपायांना घेऊन त्या ठिकाणी तो आला मंदिरापाशी बघा. अहो, मंदिरात आत गेला आणि त्या मूर्तीकडे पाहताच त्याचं मन भारावून आला, तो नतमस्तक झाला आणि पायासुद्धा पडला मूर्तीच्या. परंतु क्षणार्धात त्याच्या मनात वाईट बुद्धी आली आणि त्याच्या हातात बघा घड्याळ होता. त्या इंग्रज अधिकाऱ्याच्या हातात घड्याळ होतं. असं घड्याळ होतं, ते घड्याळ फक्त पल्सवर चालणार होतं बघा. त्यावेळेस कुठलंही सेलचं घड्याळ नव्हतं, चावीचं घड्याळ नव्हतं, पल्सवर चालणारं घड्याळ. हो, त्याच्या मनात बुद्धी आली वाईट की ह्या मूर्तीच्या हृदयाचे ठोके जर खरंच येत असतील तर माझ्या हातात चालणारं घड्याळ ह्या मूर्तीच्या हातात चाललं पाहिजे बघा. ध्यान देऊन आपण ऐका. इंग्रज अधिकाऱ्याने घड्याळ हातातलं काढलं, क्षणार्धात घड्याळ बंद झालं. कारण घड्याळ पल्सवर चालणार होतं. पल्सवर म्हणजे नाडीवर बघा, आपण मराठीमध्ये नाडी बोलतो, नाडी चालू तर माणूस जीव. इंग्रज अधिकारी घड्याळ काढलं आणि मूर्तीच्या हातामध्ये ते घड्याळ बांधलं बघा. आणि काय चमत्कार, क्षणार्धात परत घड्याळ ते चालू झालं. चाट पडला इंग्रज अधिकारी आणि इंग्रज अधिकारी तो घड्याळ तिथंच बघा मूर्तीच्या हातात ठेवून निघून गेला.
बांधवांनो, ह्या गोष्टीला जवळजवळ शंभर वर्षाचा काळ होत आला तरी आज सुद्धा जयपूरमध्ये गोपीनाथाच्या हातात जे घड्याळ आहे मूर्तीच्या, म्हणजे भगवंताच्या त्या हातात घड्याळ बघा आजही तसंच चालते. आजच्या परिस्थितीत सुद्धा ज्या वेळेला मूर्तीची सकाळची म्हणजे पूजा करतात त्यावेळेला ते घड्याळ उतरवलं जातं हातातून बघा. म्हणजे मूर्तीला ज्या वेळेला नवीन कपडे घालतात त्यावेळेला ते घड्याळ बाजूला काढलं जातं, साफसफाई केली जाते. त्यावेळेला बघा घड्याळ बाजूला काढल्याबरोबर ते घड्याळ बंद होतं, पल्सवर चालणार घड्याळ. आणि ज्या वेळेला मूर्तीच्या हातात परत घड्याळ घालतात गोपीनाथांच्या, त्यावेळेला बघा घड्याळ परत चालू होतो. बांधवांनो, आज सुद्धा हा चमत्कार त्या ठिकाणी आपल्याला गेलं ना तर पाहायला मिळालं. अनेक वैज्ञानिक लोक आले त्या त्या ठिकाणी, त्यांनी चेक केलं, त्यांना सुद्धा याचं रहस्य अजिबात समजलेलं नाही. बांधवांनो, एवढी आपली अध्यात्माची ताकद, भगवंत असल्याचा पुरावा त्या ठिकाणी आजही आपल्याला पाहायला मिळतो की ज्याचा विश्वास नाही देवांच्यावरती त्यांना अवश्य त्या ठिकाणी जावं आणि गोपीनाथांच्या हातातलं घड्याळ पाहावं, पल्सवर चालणार, ते आजही चालू आहे. बांधवांनो, मूर्तीचा जर विचार केला, ती भगवान श्रीकृष्णांची मूर्ती ती आली तिथं कशी, तर ज्या वेळेला बघा मुघलांचं राज्य होतं आणि मुघलांनी सगळीकडे मंदिरं पाडण्यास हायदोस घातला होता आणि त्यावेळेला बघा मुघलांनी स्वारी मथुरेवर सुद्धा केली होती. त्यावेळेला मथुरेमधून ती मूर्ती एका भक्तानं जयपूरला आणली बघा त्या ठिकाणी, आणि नंतर पुढं भव्य मंदिर तसं झालं. ही जर गोपीनाथाची जी गोष्ट आहे आपल्या घड्याळ हातात चालते, ही खरी कथा आहे. ही जर आपल्याला आवडली असेल तर जास्तीत जास्त आपण शेअर करा आणि आम्हाला कमेंट म्हणून जय जय रामकृष्ण अशी एक नक्की कमेंट द्या. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल घंटीचं बटन दाबा, म्हणजे येणारा व्हिडिओ आपल्यापर्यंत त्वरित पोहोचेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.